हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींना आता वाजत आहे 8:30. किती वाजत आहे? 8:30 वाजत आहे रात्रीच्या. आणि पूनमताईच्या घरनं इतका उशीर होतो आम्हाला यायला, म्हणजे इतका वेळ लागला पूनमताई कुठं यायला. काय आवड्या?
हा.
आवड्या नाही आज माझ्याकडेच आहे ती, कारण की तिकडे वर कुठाला जर इंदापूरला जर जायचं म्हणलं तर आम्हाला 10-11 वाजले असते रातच्या.
12 वाजले असते.
<laughs> वाजले नाही त्यात रोड पण ह्यांना काय एवढं म्हणजे माहीत नव्हतं.
मग काय.
आता त्या दिवशी आईला आणायला गेलं तेव्हा दाजी होतं मोठं दाजी,
मधनं मध नाही मानतो तेव्हा.
मधनं मधनं ह्यांना कायच माहीत नव्हतं बाबा.
पण त्यांना सगळं माहिती आहे, ते बरोबर नाही
ते कोण आहे इथं बसली. तर भाऊ बहिणीनं आज आणलंय चिकन, शेवटचा दिवस आहे आज चिकन खायचा.
बसले भावा बहिणींनो, लसूण सोलते.
तर त्याला म्हणलं की न्यावं चिकन, मग आज उद्यापासून श्रावण महिना लागणार आहे.
करमाना भावा बहिणींनो काय म्हणून का असं असं होतं, उदास उदास वाटतं. म्हणून मी पूनमकडलं टाळाटाळ करते जायला. तिच्या इकडं गेलं ही झालं की लय रडू येतावं, तर असं वाटतं की काळपातनं
आईला नावायला लसूण सोलायला लागलाय मी.
आपण काळपातनं बाहेर निघाल्यावर असंच वाटतं.
म्हणलं आवारते बाकीचं.
मग तिला बी लय वाईट वाटतं.
तर त्याला काय मग भेटू वाटलं की जायचं आणि भेटायचं, त्यात काय तेव्हा एवढं.
जायचं मला सुधरत नाही म्हणून मी जात नाही भावा बहिणींनो, इष्टीनं ह्याने.
हो का चिकन आणलंय 1 किलो मस्तपैकी.
आता आपल्याला बघू वाटलं हे झालं की लगेच पाहुण्यांना बोलवून घ्यायचं आणि जायचं.
आव्या म्हणतोय की बिर्याणी कर, बिर्याणीसाठी पण मी आणलं तांदूळ, पण आई म्हणली की नको, तर बिर्याणी नाही करत आता, तुम्हाला सांगते हीच करते. कालवण ही काय कालवण हीच करते भाकरी.
भावा बहिणींनो,
रात्री बिर्याणी खाल्ली भाऊ बहिणीने.
गाडीवर लय जीव कटाळतो बाया, माझे तर लय कंबर आणि दुखते.
तर ही आणलेलं आहे तर तांदूळ मी 1 किलो.
माझं कंबर दुखायला लागलं, कंबर.
बाई मला तर ती आव्याची गाडी लय उच्च उच्च आहे बाई, हाताड्या हातीवाली बसायला बी परत तर यायला मला त्या कमरानं काय सांगायचं तुला माझी तारा.
कसं तरीच होतं
हे आणलंय खोबरं.
माझे तर कंबर नुसती पिंजायला लागले.
आता भूक लागली बरं का मला बी, कारण की आम्ही घरनं चहा बिस्किट खाल्लं होतं आणि तुम्हाला सांगितलं श्रीगोंद्यामध्ये एक एक वडापाव आणि पुरी भाजी खाल्ली आहे का नाही.
हो.
आणि आणली उद्याच्याला मटकी आणली पावशर मी, आणि आणली होती काकडी. आवड्याला लय आवडते, आवड्याला नायला बी म्हणलं त्याला जेवणाबरोबर चांगले असते काकडी खाल्लेली,
अहो भावा बहिणीनं, मला तर काकडे बिलकुल आवडत नव्हती, पण हे आजारी पडल्यापासून काय मला काकडेच खाऊ वाटते. मी
उलट चांगलं असतं काकडी खाल्लेली.
पूनमच्या इथं बी मला काकडेच खाऊ वाटायची.
हे राजाचं आहे सामान पुन्हा ताईला दिलेलं, मिरची मीठ मिरची ही भरपूर सामान दिलंय बरं का तिनं, लोणचं हिन तीन मला पण दिलंय तिनं हे पण लोणचं.
पॅक करून दिलंय चांगलं मस्तपैकी. आणि एकदम
तिनं टपच मोकळा केला.
लय भारी केलंय अगं तिनं, पहिल्यांदाच केलंय पण
मी तर खाल्लंच लय, मला कसं तर
पहिल्यांदाच लोणचं केलंय बरं का भाऊ बहिणी तिनं, पण एकच नंबर लोणचं बनवलंय.
लय पूनमला डोकं आहे बाया.
सुगरण आहे सुगरण.
आम्हाला तर चिंता पडली होती की पूनम एका जाग्यावर बसते कसं व्हायचं पण.
लग्नाच्या अगोदर लई होते.
लग्नाच्या आधी लय ढीम होती, काय सुद्धा करत नव्हती भावा बहिणीनं. एक जागा धरून बसली तर तिथंच बसायची.
आणि आणलेले तुमच्या दाजीनं, मला नाही माहिती आवडत जवसाची कारळाची चटणी, ते आणले तुमच्या दाजीनं, तुमच्या दाजीला आवडते कशाची
तर तिनं सगळं व्यवस्थित केलं, सगळं भारी केलं. भावा बहिणीनं मला लय आवडलं तिनं.
कारळी चटणी आणि जवसाची. मी जी मला आवडते ती मी तिच्याकडून मागून आणली हो काही 50 ग्रॅम म्हणजे अर्धा किलोची आहे शेंगदाण्याची चटणी. मला आवडते जास्त खायला,
मला पण लय आवडते. मी तर तिनं दिलेली तेवढी चटणी कालवण असलं तर मी लय खायची चटणी ते.
त्यामुळं मी आणले. आता तुला जी दिली ना तिने मिरची पावडर, शेंगदाणा भाजायचं असं लसूण पण असं पूर्ण तर टलपर काढायचं नाही लसणाचं, आणि मिक्सरमध्ये बारीक करायचं, झाली शेंगदाण्याची चटणी.
हा हा हा.
नाहीतर कुटायची उकळात, उकळात कुटायची.
मिक्सर बिघडलाय ना, दोनदा नीट केला तर बिघडलाय ती.
आणि मला कालवणाची चटणी नव्हती पण मग तिने 1 किलो मला दिली. मसाला मसाला बाय मसालाच करते ती, एकच नंबर असतो मसाला तिचा. 50 रुपये. मग त्यात माझ्याकडे थोडी चटणी आहे, त्यात ती मिसळते चटणी.
ते आपण चटणी केलेली तू नेहमी आणली मला नेहमी ठेवलेली.
त्यातली साधं थोडी राहिली चटणी, मसाला संपला होता माझा बी.
आमची तर संपलीच होती सगळी.
माझी एवढी एवढीच राहिली, मग तुला सांगते काय एवढीच राहिली.
खरं
मग तर तिच्याकडून मला मसाला आणायचा होता, मग आता घेतला मसाला बी.
मी पण तिला म्हणलं की नुसतं म्हणलं मला कालवणाचाच मसाला दे, दुसरा नको देऊ.
कालवणाचाच आणलाय मग मी.
तर ती मला म्हणली तुला लय आवडते चटणी जवसाची, ह्याची घेऊन जा. की म्हणजे आईला कधी कालवण हे नसलं कामाला हे जाताना घेऊन जाईल.
हा
मग तिनं परत भावा बहिणीनं दोन पुढं टाकलं मला. म्हणलं नको अगं पूनम कशाला, म्हणलं पाठव तुझं पार्सल. म्हणजे जाऊ दे मी. तिनं चार का किती दिल्या पुढं बाय चार.
करेल म्हणले. कोथमीर बाय आता स्वस्त झाली, 10 रुपयाची पेंडी आणली या कोथमिरीची, नाहीतर लय महाग होते कोथमीर.
खरं
त्याला मस्तपैकी असं मटणाचा बेत चाललाय आता माझा बनवायचा.
अगं पण त्या वर वर कुठे भावा बहिणीनं ही काय आणते ती कोथमीर ह्याच्या दोन चार गड्ड्या लय केल्या असते, टोपलं भरूनच केल्या असते, चार चार काड्या बांधल्या असत्या आणि 10 रुपयाला देते ती.
म्हणलं बिर्याणीचा करायचं तर हिरवी मिरची आणले, टमाटे पण मस्त आहे बघा. टमाटा नाही ना तुला आवडत चिकन मध्ये?
नाही आवडत मला.
मग टमाटे पण आणले होती, म्हणलं बिर्याणी करायची म्हणलं तर आणली होती मी. आणि आणली होती मी लिंब. चला आता लय उशीर 9 वाजले ते मला 10 वाजतेला स्वयंपाकाला. आता एक साईडला हे टाकते कालवण, एक साईडला भाकरी करते काना काना.
त्यांना म्हणलं मला तेवढं लसूण हे सोलून द्या, पटापटा म्हणलं टाकते आधी फोडणीला, म्हणजे कसं होईल थोडं आळणी पण खाईल ते ह्या वेळी चव येईल जरा.
कपड्याचा तर लय बाय वास सुटलाय कुमाट कुमाट, आता वाळाय पण पण त्याला डबल धुया लागते रे.
टाकायची इथं घरात आणि आता काय करायचं मग, कुमाट कुमाट सुटलं मग धुवायची, आता काय करायचं. पावसाने वाळा नाही, पाऊसच चालू आहे तर आमच्याकडे नाही बरं का पाऊस सध्या तर, पण पूनम ताईकडे कंटिन्युअस पाऊस चालू होता.
कोणतरी म्हणलं की बारामतीला लयच पाऊस येतोय, मग तर म्हणलं आता काय खरंच नाही.
पडल्यावर पडला तर ते दिवसच आहे तर म्हणल्यावर पडायचं
हो पडा ना आता काय आता करायचं त्याला, काय आलं
त्याला काय. त्या दिवशी आम्ही पावसात गेलतो, पावसात मग विचार कर,
आडवा येतोय का त्याला.
पण एवढंच की दुखण्याचं जरा प्रमाण वाढतं पावसात भिजत आल्यावर, दुसरा काय विषय आहे तेव्हा.
माझं परत मनगाट सुचलं किंवा गाडीला धरून धरून.
आता तू किती तरी आवडून धरती ते गाडीला, जणू काय पडती, लय भीती आव, लय भीती जीवाला इतकं काय भ्यायचंय का
आता बाय आपल्याला चक्कर मला येते म्हणून धरायचे आवडून.
नव्हती. तू कशाची, आम्ही तुझ्या मागच होतो की, आम्ही काय सोडलं नाही त्यांना, म्हणलं मोर आहेच म्हटलं आम्ही माग, किती अंतर होता तवा.
हा
पण आमची आई अगं बाय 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 लय बिकडी
भीतीच निर्माण होते मला, अशी भीती माझी दूरच व्हायना भावा बहिणींनो, कशामुळे होत
कशाचा तू भीती मनात घेते या, तुझं म्हणजे असं पॉझिटिव्ह विचार नाही, तुझं निगेटिव्ह निगेटिव्ह सारखं विचार असतो तुझ्या ह्या ध्याना मनात, त्यामुळे तुला काय होतं माहितीये का, भीतीने उत्पन्न होते.
आता भीती उत्पन्न होत म्हणजे असं निडबीड
थोडासा असं स्ट्रॉंग राहण्याचा प्रयत्न करायचा जरा स्वतः.
स्ट्रॉंग आणि ती निडबीड राहण्याचा प्रयत्न करते मी भावा बहिणींनो, पण मग लगेच माझ्या असा दबाव आल्यावर होतो ना, अशी भीती उत्पन्न होते मला. मला तर काय औषध बी नाही ते निघाणार.
राहू दे, आवडे काढायला नाही एवढं नसलं नाही तर नको काढू, सर पूर्ण काढायची नाही काय गरज,
मग त्या टरपाला जाते ना
जाऊ दे काय आता करायचं. काय काय तर टाकते ते टाकलं जरा लय भारी वाटत ती.
खरं, ते चिवड्यात ह्या तशी टरपाला टाकते.
परत नीट करायला कोथमीर. आता सध्या लय गडबडीत चालू आहे भाऊ बहिणी, मला करायचं स्वयंपाक आता कना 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 एवढीच.
आणि आले दुसऱ्या रस्त्याने नाही ना म्हणलं तर अर्धा तास आम्ही ह्यांची वाट बघत बसले. आज त्या आवड्यालाच खवळायला लागली मी. म्हणलं फास्टच गाडी घेतली तुला दमानेच गाडी घ्यायला येणार म्हणलं. आणि त्या ह्यांच्या मोबाईलमध्ये नाही बॅलन्स, ह्यांचा फोन बी लागा नाही. काय सांगायचं तुम्हाला.
अगं मी पाहुण्यांना म्हणते की ती थांबली असते तिथं पुढं पुढच्या रोडने चला, तर त्यांनी घातले ते सात फटाका.
मधनं काढली घातली.
मी म्हणतो ना त्यात ते मधनं गेलं ते.
काय सांगायचं योग्यता, त्या उत्सावली चिलट ही माझ्या तर डोळ्यावर खपा खपा शिरली ती. ती मच्छर का चिलट कोणा ठाव आहे.
चला असू द्या भाऊ बहिणींना करतो आता स्वयंपाक कना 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 कना.
आता पूनमला 2-3 दिवस तर करमायचं नाही तिला.
सगळे मिळून मिसळून असल्या चांगलं वाटत. तर घ्या सगळ्यांना आपली काळजी. Bye bye.